KNH News 24.
श्रीरामपूर बस आगारातील हलगर्जीपणा, स्लॅब डोक्यावर पडून महिला जखमी, उपचार सुरू, नेत्यांचा संताप. श्रीरामपूर, दिनांक 22 ऑक्टोबर. शहरातील ST बस आगारातील हलगर्जीपणामुळे आज सायंकाळी गंभीर अपघात घडला. पुणतांब्याकडे जाण्यासाठी बसची वाट पाहत असलेल्या प्रांजलगुरू लक्ष्मीबाई पंजाबी यांच्या डोक्यावर अचानक स्लॅबचा तुकडा कोसळून त्या गंभीर जखमी झाल्या. नागरिकांनी तत्काळ त्यांना साखर कामगार रुग्णालयात दाखल केले असून त्या डॉक्टर रफिक शेख यांच्या देखरेखीखाली उपचाराधीन आहेत. घटनेनंतर RPI जिल्हाध्यक्ष सुभाष त्रिभुवन व मनसे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे यांनी रुग्णालयात भेट देत घटनेचा निषेध केला. महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे अपघात झाला असून उपचार खर्च ST महामंडळाने उचलावा, अशी मागणी दोन्ही नेत्यांनी केली. या घटनेनंतर आगारातील सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार.
5:30, 5:45च्या दरम्यान आम्ही जात होतो, तर तेव्हा अचानक म्हणजे बस आली म्हणून आम्ही बघायला उभं राहिलो, तर ते वरचं अचानक स्लॅबचं ते पडलं. असं पडू नये कोणाच्या डोक्यात. आज थोड्यावरून वाचले, पण परत असं कोणाच्या डोक्यात पडू नये एवढीच कळकळीची विनंती आहे.
हॅलो.
होते तर आपले श्रीरामपूर बस स्टँडचं जे वरचं जे स्लॅब आहे ते आमच्या भगिनीच्या डोक्यात पडून त्या ठिकाणी चक्कर येऊन त्या ठिकाणी त्या बेशुद्ध पडल्या होत्या. म्हणून माझी या ठिकाणी ST महामंडळाला विनंती आणि आव्हान आहे का तुम्ही सर्व खर्च या महिलेचा आहे, सर्व तो खर्च केला पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये दुसऱ्या देखील ते स्लॅब पडून तो जखमी झाला नाही पाहिजे, याच्यासाठी तातडीने त्या ठिकाणी पावलं उचलले पाहिजे. त्यानंतर जो स्लॅब पडला त्याच्यासाठी कोणी दोषी असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही त्या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. आज बघितलं आपण या भगिनीला या ठिकाणी कामगार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्या भगिनीला फार मोठा मार लागलेला आहे, CT scan करून आणलेला आहे. आता CT स्कॅनचा काय रिपोर्ट येतो तो अजून डॉक्टरांकडे आलेला नाही. तर या ठिकाणी सर्वांनी STच्या त्या ठिकाणी आगाराच्या ठिकाणी उभा असताना सर्व जनतेने त्या ठिकाणी काळजी घ्यावी असे या ठिकाणी मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. तर अजून तू तिथे तू होती बरोबर, तुला नाही लागलं ना?
आज या ठिकाणी आपल्या पुणतांबा येथील रहिवासी बनकरताई या आपल्या श्रीरामपूर येथे मानभाव आश्रममध्ये सेवा करतात. तसंच ते रोजच्याप्रमाणे त्यांच्या गावी पुणतांब्याला जाण्यासाठी बसस्टँडमध्ये उभे असताना त्या ठिकाणी बसस्टँडचं स्लॅबचा एक तुकडा पडून ते जखमी झालेले आणि त्यांच्या डोक्याला लागलं.
तर गेल्या अनेक दिवसापासून अनेक नागरिकांना छोट्या मोठ्या दुखापत त्या ठिकाणी होत असताना श्रीरामपूर ST स्टँडमधले जे आगार प्रमुख आहे यांनी कुठलीही आजपर्यंत दखल घेतली नाही. तर आज या बनकरताईचं त्या ठिकाणी आज एवढा मोठा अपघात झाला, तर थोडा अजून जर मोठा स्लॅब असता तर त्या ठिकाणी आज त्यांचा जीव गेला असता. तर प्रथमतः या अशा घटनेचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो व या ST महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर त्या स्लॅबचं त्यांनी दुरुस्त करावं आणि या श्रीरामपूरकरांच्या जे त्या ठिकाणी जीव धोक्यात आलेला आहे तर त्याची त्यांनी काळजी घ्यावं. यापुढं असा जर प्रकार घडला तर या ST महामंडळाचे आगार प्रमुख व तिथले जे काही प्रशासकीय अधिकारी असतील तर त्यांच्यावर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू. तर या आजच्या या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन तर या नागरिकांना न्याय द्यावं. तसंच बनकरताईचा पूर्ण खर्च त्यांनी या ठिकाणी केला पाहिजे आणि ST स्टँडची पूर्ण दुरुस्ती केले पाहिजे. आणि या अधिकाऱ्यांना जर यांनी लवकरात लवकर 8 ते 10 दिवसामध्ये डागडुजी न केले असते, दुरुस्त नाही केल्यास तर या अधिकाऱ्यांना आम्ही काळा फासल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.